नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये येणाऱ्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्याला बघायला भेटत आहे की अद्वैत नाश्त्यासाठी बसलेला असतो, पण त्याला कला वाढत नाही आणि मग तो सारखा म्हणत असतो, जर कलाने मला वाढलं नाही तर मी जेवणारच नाही. तेव्हा ती सरोजच्या कानात सांगते, मी तुमच्या मुलाला टाळत आहे पण तोच माझ्या मागे लागला आहे, आता मी काय करू? तेव्हा ती तिच्याकडे रागाने मोठे डोळे करून पाहतो आणि हे ह्या दोघींचं काय बोलणं चालू आहे म्हणून त्यांचा कानोसा अद्वैत घेत असतो. मग आजोबा कलावरती चिडतात, तू सगळ्यांना वाढतेस, तू मुद्दाम करते, मी पाहत आहे, तुमच्या खोलीतले भांडणं तुमच्याकडे ठेवायची, त्याला वाढ. मग त्याला कला वाढते. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळतं, रूममध्ये गेल्यानंतर कला तिच्या आईची चौकशी करत असते. काय गं आई, आता दोन दिवसातच आपला हप्ता येईल ना गं, हप्त्याची काही सोय झाली का? तेव्हा ती म्हणते, अगं खूप जुळवाजुळव केली पण पैशाची काही सोयच होईना, काय करावं म्हणून बाबांनाही टेन्शन आलं आहे. दोन तीन ठिकाणी उधारी मागून पाहिली पण याच्या आधीचीच दिलेली नाही तर पुढे कशी देणार? तेव्हा हे सगळं ऐकल्यावर ती म्हणते, आई मी नक्कीच काहीतरी करेल. ती काळजी करत असते काय करावं. मग तिला आठवतं सानिकाकडे आपलं एवढं काम दिलेलं आहे, त्याचे पैसे मागायला हवे. मग ती सानिकाला फोन करते, माझी जरा अडचण आहे, मला पैशांची गरज आहे, तू मला पैसे देतेस का? असं म्हटल्यानंतर तिकडनं सानिका म्हणते, अगं ह्या महिन्यात आमचाही पगार झालेला नाही आणि चार दिवस अकाउंटंटला सरांनी सुट्टी दिलेली आहे, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे चार दिवस तरी आमचेही पेमेंट भेटणार नाही.
आमचेही पेमेंट भेटणार नाही.
मला तुझी मदत करायला आवडेल पण आता माझीही पेमेंट नसल्यामुळे मीही तुला मदत नाही करू शकणार, सॉरी हं, असंही ती सानिका बोलते. आणि पुढे ती सांगते, सर ना डिझाईन मागत होते, मी त्यांना पटवून सांगितलं आहे की डिझाईनमध्ये जरा फॉल्ट आहे आणि माझी मैत्रीण ती लवकरच फॉल्ट पूर्ण करून लवकरच देणार आहे. तेव्हा ती म्हणते, thank you हं, तू मला सांभाळून घेतेस, माझी अडचण समजून घेतलीस, ठीक आहे, मी एक दोन दिवसातच सगळं काही डिझाईनचं बघते आणि लवकरात लवकर तुला टाकण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ती म्हणते, नाही आजच्या आजच टाक, कारण सर फार चिडलेले आहे. कला म्हणते, ठीक आहे, आज रात्री मी सगळं पूर्ण करते आणि सकाळी ते लगेचच तुला देते. सानिकाशी बोलणं तिचं झाल्यानंतर फोन ठेवते आणि पाठीमागे वळून पाहते तर काय, पाठीमागे उभा असतो अद्वैत. अद्वैतला पाहून तिला खूपच धक्का बसतो, याने माझं बोलणं ऐकलंय की काय म्हणून टेन्शन आलेलं असतं. तर तो मोठी मोठी डोळे करून तिच्याकडे पाहत असतो. तो म्हणतो, हे काय चाललं आहे, मला सांग बरं. तेव्हा तिला असं वाटतं माझ्या डिझाईनबद्दल याला कळलं की काय. मग ती काहीही बोलत नाही, ती मान खाली घालून उभी असते आणि अद्वैत रागारागाने तिला विचारतोय, मला तुझे सगळे नाटकं कळतात, तू मला नाश्ता वाढत नव्हती आणि सगळ्यांना वाढत होती, नक्कीच तुझं काहीतरी भिनसलं आहे, मी तर तुझ्याशी भांडलो नाही, काय म्हणालो नाही, तरी तू माझ्यावर का राग भरली आहे, मला त्याचा जाब हवा आहे. तेव्हा ती त्याला सांगते, की माझं मनस्थिती ठीक नाही म्हणून मी तुला टाळत होते, पण बाकी दुसरं काही नाही. इकडे ती तिच्या आईवडिलांना भेटायला येते. आईला सांग विचारते काय झालं गं आई पुढे, तेव्हा ती सांगते खरं तर ही सगळी माझीच चूक, मी जर त्या वेळेला लोन काढलं नसतं तर आपल्यावर ही वेळ आली नसती, सगळं माझ्यामुळेच घडत आहे असं म्हणत स्वतःलाच ती दोष देत असते, रडत असते. आणि मग त्या दोघांचीही समजूत कला काढू लागते. हे बघा घाबरू नका, आता जे काही झालं ते झालं, मी एक दोन दिवसात पैशांची नक्कीच सोय लावेन. घरीही अद्वैत टेन्शनमध्ये असतो की कला काहीतरी लपवत आहे, काहीच सांगत का नाही असं म्हणून तो टेन्शनमध्ये बसलेला असतो. आणि त्यांनी ना तिचं बोलणं ऐकलेलं असतं डिझाईनचं, पण तो असं दाखवतो की मी ऐकलंच नाही. पण ती तिला आता रंगेहात पकडायचा असतं त्याला. तो तिला हॉलमध्ये पाहायला येतो, तर तू हॉलमध्ये काय करते, तेव्हा ती म्हणते मला झोप येत नव्हती म्हणून मी इथे येऊन बसले. तर तोही तिच्या मागे मागे तिथेच येऊन बसतो. मलाही झोप येत नाही, मीही तुझ्याजवळ बसतो, मग आपण दोघंजणं टाईमपास करूया असं म्हणत तो तिच्याजवळच थांबतो. तो माहीत त्याला माहिती आहे ती नक्कीच रात्रीचं काहीतरी डिझाईन बनवेल. तिला राखणच तो थांबलेला असतो. तितक्यात आबा तिथे येतात, त्या दोघांनाही रागवतात, तुमच्या दोघांची हल्ली ना फार नाटकं वाढत चालली, दोघंही उठली सुटली की लगेच हॉलमध्ये येऊन तुमचे बेडरूमचे भांडणं इकडे आणतात. आता तुमच्या दोघांची नाटकं बंद करा आणि आपापल्या रूममध्ये जाऊन तुम्हाला काय तिकडे धिंगाणा घालायचा तो घाला बरं, असं म्हटल्यानंतर दोघंही आपापल्या रूममध्ये येतात. आणि नेहमीप्रमाणे अद्वैत कलाला म्हणतो तुझ्यामुळेच आबा मला रागवले. तेव्हा ती म्हणते मी काय केलं, माझ्या मागे तुला यायची गरजच नव्हती. मग दोघंही एकमेकांशी भांडून झाल्यानंतर झोप येत नाही म्हणून बसलेले असतात. कला त्याला म्हणत असते तू का बसलायस आता, घे ना झोपून. मग तोही म्हणतो मला झोप येत नाही, तुझ्यामुळेच माझी झोप उडाली, मला नाही झोपायचं. तेव्हा कला म्हणते दरवेळेला खापर माझ्यावरच फोड, काहीही झालं की तुझ्यामुळे तुझ्यामुळे. मग ती रागवल्यानंतर तो झोपी जातो. थोड्या वेळ वाट पाहत पाहत नंतर कला कुणाचं लक्ष नाही पाहत हॉलमध्ये येते. तिच्या डिझाईन वगैरे सगळं काही तिने दोन तासात पूर्ण केलेले असतात. आणि तिला चाहूल लागताच तिने एका पेजवर रांगोळी काढायला सुरुवात केलेली असते. तिथं अद्वैत येतो, लगेच वाकून पाहतो काय करते, तर ती म्हणते काही नाही, फक्त रांगोळीची डिझाईन काढते, बघ बघ. मग तो म्हणतो मला झोप येत नाही, मी माझ्यासाठी कॉफी बनवत आहे. तेव्हा ती म्हणते मी देते ना बनवून. तेव्हा तो म्हणतो मला नाश्ता वाढायला तर नकार देत होती, आता माझी माझी कॉफी करून पितोय ना मी, तुला काय आता मला कॉफी बनवायची हौस आली आहे, मी माझी माझी बनवेल, तुला प्यायचं असेल तर सांग, तुलाही बनवून देतो. तेव्हा ती म्हणते नाही, तुम्ही तुमची तुमची घ्या. मग तिथे दोघांचं बोलणं चालणं होतं. तो तिला पुन्हा बेडरूममध्ये गेल्यानंतर विचारू लागतो, कला तुझं काही बिनसलं आहे का? मी पाहतोय, मी इतक्या वेळा तुला काही म्हटल्यानंतरही तू काहीच उत्तर देत नाही आणि सकाळी बेडरूम ब्रेकफास्टच्या वेळेलाही तू फार नाराज होती, मला वाढत नव्हती, नक्कीच काहीतरी झालं आहे पण तू मला सांगत नाही. तेव्हा ती म्हणते वेळ आली की नक्कीच तुला सांगेल. मग ती रागारागाने खाली निघून जाते आणि तो वरतून पाहत असतो. तितक्यात तिला सरोज मॅडम खाली भेटतात आणि म्हणतात तू जी नाटकं केली ना ती मला सगळी समजतात आणि तुला वाटत असेल माझ्या मुलाला तू माझ्यापासून तोडशील, दूर नेशील, पण तसं काही शक्य होणार नाही. उलटं तूच माझ्या मुलापासून चार हात लांब राहायचं, त्याच्या पुढे पुढे जास्त करायचं नाही आणि आपलं डील लक्षात ठेवायचं. सही केलेली आहे तू, सही केलेला कागद विसरू नको हं, असंही आठवणींनी सांगत असते. आणि कला मात्र एक शब्दही तिला उलटून न बोलता मान हलवते आणि आपापली किचनमध्ये कामे करायला निघून जाते. आता हा सगळा प्रकार अद्वैतनी पाहिलेला असतो. तो कलाला वरती बोलवून विचारत असतो, काय प्रकार आहे, आई तुला काय म्हणत होती?
आई तुला काय म्हणत होती? तितक्यात तिथे सरोज येते आणि सरोजला तो मात्र विचारू लागतो, तू तिला धमकी देत होती?
तितक्यात तिथे सरोज येते आणि सरोजला तो मात्र विचारू लागतो, तू तिला धमकी देत होती, मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलं आणि तू काहीतरी चिठ्ठीबद्दलही बोलली. तेव्हा सरोज मात्र म्हणते, आमच्या दोघींमध्ये तू बोलायचं नाही आणि ही मुलगी मुळात मला तुझ्या आसपासही आवडत नाही, पण ती जवळजवळ तुझ्या रूमपर्यंत आभांमुळे पोचली, मी सहन करते ना, मी कोणाला काही म्हणते का? आणि ह्या सगळ्यावरती अद्वैत मात्र त्याच्या आईला म्हणत असतो, तू फार तिच्याशी रुडली वागते असं नाही वाटत का तुला? आणि त्याची आई तिथून रागारागाने मग निघून जाते. इकडे मात्र तो तिला विचारण्याचा प्रयत्न करतो, पण ती काहीही सांगत नाही. ऑफिसमध्ये गेल्यानंतर सकाळी सकाळी स चंद्र स्वामीनाथन सर खूपच खुश असतात. मला आज जी डिझाईन मिळाली ती एकदम अतिउत्तम अप्रतिम अशा डिझाईन होत्या आणि खरं सांगायचं तर मला डिझाईन खूप आवडल्या, सानिकाने मला त्या पाठवल्या होत्या असंही सर सांगत असतात आणि डिझाईनबद्दल कौतुक करता करता खूप छान बोलत असतात. आणि अद्वैतच्या लक्षात येते की मी सकाळी गडबडीत असल्यामुळे सानिकाने त्या डायरेक्ट त्यांना पाठवलेल्या होत्या आणि त्या खूपच आवडल्या सरांना म्हटल्यावर त्याचंही मस्त मोठं डील फायनल झालं. सरांनी चांगली ऑफर दिली आणि चांगल्या डीलही दिल्या. इकडे मात्र सानिका खूप खुश असते आणि कलाला सांगत असते की आपल्या ज्या डिझाईन तू काल दिल्या त्या इतक्या सरांना आवडल्या, स्वामीनाथन सरांनी खूप मोठी ऑफर आपल्याला दिली आहे, आता आपल्याला आणखी जोमाने कामाला लागावं लागेल, लवकरात लवकर पुढच्या डिझाईन सर मागण्याच्या आतच तू तयार करून ठेव. तेव्हा कला म्हणते, ठीक आहे, मलाही आनंद वाटतो मी केलेल्या कामाचं तुला फायदा होत आहे. तेव्हा सानिका म्हणते, हो, पण आता ना आपल्याला आणखी जम जोमाने काम करावं लागेल, पुढची तयारी करावं लागेल, पण मला पैसे हवे होते गं. मग ती म्हणते, हां पैशाची पण सोय केली आहे, तर ती भेटायला बोलवते. मग स सरांनी खरं तर खूप खुश झाले म्हणून त्यांनी ॲडव्हान्स पेमेंटही दिले आहे असं म्हणत सानिका ते पैसे आता कलाच्या हातावर टेकवते. कलाचं कामच झालं, कलाला पैशाची गरज तर होतीच. मग ती पैसे मिळाल्या मिळाल्या तशीच्या तशी तिच्या आईवडिलांच्या घरी जाते, आईच्या हातात ते पैसे देते. आईला मात्र फार वाईट वाटत असतं, खरंच कसे दिवस आले, मुलींकडनं पैसे घ्यावं लागतंय, हे सगळं ना माझ्यामुळंच झालं, मी माती खाल्ली म्हणून सगळं हे घडत आहे, हे एवढं मोठं कर्जही माझ्यामुळेच झालं. तेव्हा कला म्हणते, आता तू जास्त विचार करू नको, मुलगा जर मी असते तर तू माझ्या पैशाला नकार दिला असतास का? नाही ना, मीही तुझीच आहे ना.
असं म्हणत त्यांची समजूत काढते आणि रात्रीची घरी परत येते. घरी ते घरी येताना तिला अद्वैत बाहेरच भेटतो. कुठे गेली होतीस तू एवढ्या रात्री? तेव्हा ती सांगते, मी कुठेही जाईल, तू कोण मला विचारणारा? मी ना माझ्या आईवडिलांना भेटायला गेले, मला त्यांची आठवण येत होती म्हणून. कालच भेटून आली तरीही तुला आज परत कसली आठवण आली? असं म्हणत दोघं भांडत भांडत मग घरामध्ये येतात आणि बोलत बोलत येतच असतात का तिथे सरोज बसलेली असते. सरोजला पाहून कला थांबते, मात्र अद्वैत काही थांबत नाही, सरळ आपल्या बेडरूमकडे निघून जातो. पण पुन्हा मागे वळून पाहतो तर कला थांबलेली असते. कलाला तो म्हणतो, का थांबलीस इथे, चल बरं रूममध्ये. आणि त्याच्या आई आईसोबत तो बोलत नाही. आईकडे रागारागाने पाहतो आणि लगेचच तिथून तोरातोराने निघून जातो. आईला त्याच्या खूप राग येतो. खरं तर हे सगळं कलामुळेच घडत आहे, त्यांनीच माझ्या मुलाला फितवलं आहे आणि ती फारच धूर्त, चालाख, लब्बाड लांग लोंबडी आहे असं तिच्याबद्दल तिने समज करून घेतलेला आहे. आता पुढे तो कसा घालवणार कला तेही पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.